ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या वडीगोद्री इथल्या बेमुदत उपोषणाला आज अनेक दिवस झालेत. त्यांनी सरकारशी बोलणी करण्यास आपलं शिष्टमंडळ पाठवण्यास नकार दिलाय. त्यामुळं त्यांचं नाव महाराष्ट्रातील सर्वच ओबीसी नागरिकांच्या ओठांवर आलंय. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे हे देखील आपण पाहूयात. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे आपल्या अनोख्या आंदोलनामुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, ओबीसी VJNT जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदावर काम केलंय. तर मागील काही वर्षात अनेक ओबीसी मोर्चे आंदोलनात सक्रिय सहभागी असल्याचं दिसून आलं. यात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजाच्या वेशभूषात जाऊन लक्षवेधी आंदोलन त्यांनी केलं होतं. तर माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी महात्मा फुलेंसारखी वेशभूषा करत त्यांच्यासारखं समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं होतं. लक्ष्मण हाके हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. तसंच लक्ष्मण हाके हे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी आहेत. पुणे विद्यापीठातून त्यांनी MAचं शिक्षण देखील पूर्ण केलं आणि पुढे फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी काही दिवस अध्यापनाचं कामही केलं. लक्ष्मण हाके यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांचा पराभव झाला. शिवसेनेकडून शहाजी बापू पाटील यांनी देशमुखांना पराभूत केलं. आता आगामी निवडणुकीत लक्ष्मण हाके शहाजी बापू पाटलांना टफ फाईट देण्याची शक्यता आहे. 3 ऑगस्ट 2022मध्ये लक्ष्मण हाके यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करत शिवबंधन बांधलं. यानंतर त्यांनी भाजप अध्यक्ष JP Nadda यांचा समाचार घेत म्हटलं होतं की 18 पगड जातींसाठी शिवसेना काम करते असं म्हणत सत्तेसाठी अनेकांनी शिवसेनेत फूट पाडली, मात्र आमच्यासारखे हजारो होतकरू शिवसेनेत प्रवेश करू आणि शिवसेना वाचू असं देखील हाकेंनी म्हटलं होतं. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात बंडखोरी करून माढा लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात अवतरले होते.